माझी आजी तुकाराम गाथा वाचते. तर चला पावभाजी एन्जॉय करू.
हा, तिखट लागलंय श्रीला, खूप तिखट लागलंय.
स्पीचलेस, एकदम मस्त.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आज आहे पावभाजीचा आहे ना मेन्यू, त्याच्यामुळे आम्ही
आणि आम्ही आणायला चाललो पावभाजीचं सामान.
चला.
दहाला म्हणाले
दहाला हाय समज झाली चांगली आहे का सगळी?
ही छान आहे, फ्रेश आहे.
अहो चांगली आहे, फुलाची चांगली असती गावरान कोथिंबीर आहे.
फ्रेश आहे, पण ती गावठीच आहे, गावठीच आहे.
चांगली आहे कोथिंबीर.
एक आता कुठं ना चाललाय.
पाच रुपयाची, दहा रुपयाची पाहिजे.
कितीची घ्यायची तुला?
पाच दहा रुपयाची घ्यायची.
दहा रुपयाची द्या अद्रक.
आम्ही आता पावभाजीचं सामान सगळं घेतलेलं आहे आणि आम्ही आता घरी जातोय.
झालं आमचं, चला आता घरी.
माझी आजी तुकाराम गाथा वाचते.
वारकरी पंढरीत जाणारे आहेत त्यांना मी आनंदाने.
मम्मीने आणि मामीने आणलेले आता पावभाजीचं सामान. आता मामी करते पावभाजीची तयारी. तर चला.
तुकाराम महाराज म्हणतात, ज्याचे नाव
मामी आता पटेटो स्मॅश करते. मम्मी, तू काय करते?
काय म्हणजे याच्यात कोथिंबीर निवडून ठेवते.
मी काय तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवत नाही, कारण सगळ्यांनाच पावभाजी करता येते. तुम्ही काय करताय?
मी गाजर खिसतीये.
अ, गाजर पण टाकत असतात पावभाजीमध्ये?
हो, टाकतात ना, गाजर टाकतात. आपल्याला जे भाजी टाकू वाटतात ना ते आपण पावभाजीमध्ये टाकू शकतो.
हम्म, ठीक आहे. हे बघा, अभ्यास सोडून हे मूवी बघतात ते, तेही रात्रीच्या टायमाला हॉरर मूवी बघायची यांना.
Nineteen twenty one.
<laughs> दादा, अभ्यास झाला का रे? आ, करता येईल.
करताय.
बारावीतच येणार आहे तू का ज्युनियर के जी मध्ये? किती गुंतले ते पिक्चर बघण्यामध्ये, रिप्लाय पण देत नाही. लाजा वाटू द्या तुम्हाला, लाजा. आता मी चाललोय मोटर ऑन करायला आणि आता भूताचं <laughs> चार चार चाललोय आम्ही, चार चार.
आम्ही आता एक भूताचा पिक्चर बघितलाय, तर त्याच्यामुळं समजू शकता तुम्ही.
मी बी आलोय. ये नाही.
चला.
आयो मला.
ये.
काय नाही. ए पाठी बघ बघ जाते एकदा.
हा? कुठे?
तिथं आरशामध्ये भूत.
काय काय?
किती मस्त दिसते भाजी बघा. वास पण खूप छान येते. आता तुम्हाला नाही येणार मोबाईलमधून, पण मला खूप छान येते वास. मामी आता करते पाव रोस्ट. हे श्रीसाठी बाजूला ठेवले, याच्यात तिखट नाही आहे. श्रेयाने इथं आणलेले पावभाजी. श्री दादाने इथं आणलेलं आहे प्लेट. जा काम कर दादा.
हा, तू तसंच बस.
हो. अक्का जेवण झालं का?
तीनच ताट झाले, ताट किती माणसं किती ती एक घे की तिथलं ताट पटापटा वाढ की.
झालं?
मी आणू का?
अक्काचं जेवण झालेलं आहे. श्रीचं चाललंय आता इथं जेवण. श्री इथं पावभाजी खातोय.
वाव.
तर चला पावभाजी एन्जॉय करू. मामाचं आणि बाबाचं पण जेवण झालेलं आहे. त्याचं काय मी शूट घेतलं नाही आहे. आता आम्ही बसलो जेवायला. या पावभाजी खायला.
आता कुठं तिखट आहे बाळा?
हा, तिखट लागलंय श्रीला, खूप तिखट लागलंय.
थांब, पाणी दे, पाणी दे.
पाणी दे, पाणी दे, पाणी दे. अरे बाळा तिखट नको खाऊ. तू दुसरी खातो का?
अरे हे नाही तिखट आता, हे तिखट नाही.
ही नाही तिखट.
दादू इकडे. नाही, थांब, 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 थांब. तोंड आणि डोळे नाक, बाई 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 बाई.
नको रडू, नको रडू. लागलंय तिखट. त्याला आमचीच पावभाजी खायची होती, त्याच्यासाठी आम्ही केलेली होती बिना तिखटाची, पण त्याला आहे ना आमची खायची होती. श्री कसं तिखट लागलं रे, म्हणून तो पाव खाते. जास्त लागलं का तिखट? दिदू कशी झाली?
मस्त.
दादू?
खूप छान झाले.
प्रतीक्षा?
स्पीचलेस, एकदम मस्त.
मला पण खूप आवडली.
आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा विसरू नका. Bye bye. Shri Swami Samarth.